नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेला की पावसाळ्यातल्या अभ्यासाचा हा पानाड्यांना किती फायद्याचा आहे. तर मी सांगितलं होतं की या रूममध्ये, हा माझ्या घरचा हॉल आहे, या रूममध्ये 5 पाण्याच्या धारा आहेत. तर 5 पाण्याच्या धारा कशा, आत्ता आज तारीख आहे 3 ऑगस्ट 2025, पावसाळ्याचा पिरियड आहे, कशा काम करतायत हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, मी वापरतोय 11 इंची. 11 इंचीवर इथे एक पाण्याची धार आहे. तर ही पाण्याच्या धारेवर रॉड हलला, आता दाखव, पाऊस चालू आणि रॉड सरळ झाला. म्हणजे ज्या लाईनला रॉड ओढतो आणि सरळ होतो त्याच्या अभ्यासानुसार माझ्या pk टेक्निकमध्ये ही लाईन ड्राय आहे. तर आता दुसरा प्रयोग आपण वापरणार आहे, ही आहे CPVCचा. तर CPVC इथं हलतो का मी तुम्हाला दाखवतोय. CPVC अर्धा इंचीचा हा रॉड आहे. तर CPVC अर्धा इंची अजिबात हलत नाही आणि 11 इंची लोखंडी आधी फिरला आणि त्यांनी आपली दिशा बदलली. तर मित्रांनो, ही एक पाण्याची धार आहे, एक झाली. आता अशी एक पाण्याची धार आहे, इथं त्याचा सेंटर येतोय. तर मित्रांनो, ती धार मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ही याची धार आहे. तर या धारेला बघा, रॉड फिरला आणि सरळ झाला. पावसाळ्यात सुद्धा या पाण्याच्या धारा ॲक्टिवेट नाहीत. म्हणजे ही दुसरी पाण्याची धार आहे, रॉड सरळ झाला. आता बघा, फिरला, सरळ झाला. ही या रूममधली दुसरी पाण्याची लाईन. तर आता मी तिसरी पाण्याची धार दाखवतोय. ही अशी दरवाजाकडून इकडच्या बाजूला जाणारी एक पाण्याची धार आहे. ही तिसरी पाण्याची धार आहे मित्रांनो, तर दाखवतो तुम्हाला. तर ही तिसरी पाण्याची धार आहे, रॉड फिरला आणि सरळ झाला. याचा अर्थ ही पण पाण्याची धार आत्ता पावसाळ्याच्या कंडिशनमध्ये ड्राय आहे. तर याने तर ही धार अजिबात हा रॉड हालतच नाही. म्हणजे ही तिसरी पाण्याची धार आहे जी ड्राय आहे. सरळ झाला, सरळ झाला. तर ही तिसरी पाण्याची धार झाली. आता अजून एक पाण्याची धार आहे. तर ही पाण्याची धार आता अशी एक पाण्याची धार आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पहा मित्रांनो, ह्या चौथ्या पाण्याच्या धारेवर रॉड हलला आणि सरळ झाला.
रॉड फिरला आणि सरळ झालं, पायासहित दिसतंय ना. आता याच्यावर बघूयात, याच्यावर हा रॉड काहीही रिस्पॉन्स देत नाही. तर ही चौथी पाण्याची धार आहे. आता तुम्हाला अजून एक पाण्याची धार दाखवतो, तुम्हाला दिसेल. आता मी या दिशेनं जातोय, तर ही एक पाण्याची धार आहे, याची डायरेक्शन बघा, ही पूर्ण वेगळ्या पद्धतीनं इकडं जाते, म्हणजे अशी तिरकी जाते. तर या पाण्याच्या धारेमध्ये ही आता आपली आहे पाचवी पाण्याची धार आहे ही या घरातील. तर आता मी दाखवतो तुम्हाला. तर ही अशी जाणारी धार आहे, ही तर रॉड फिरला आणि रॉड एकदम स्टेबल झाला, म्हणजे या लाईनला हा रॉड सोडत नाही. ही पाचवी पाण्याची धार आहे ह्या एवढ्या 20 बाय 14च्या हॉलमध्ये. तर इथं मात्र रॉड अजिबात सोडत नाही. तर आपण CPVCवर बघूयात इथं काय रिस्पॉन्स येतो. तर CPVCनं पण इथं रिस्पॉन्स दिला आहे, म्हणजे इथं कमीत कमी अर्धा इंच पाणी ह्या लाईनला वाहतंय. तर हे दोन्ही रॉड आता वापरून दाखवतोय. दोन्ही रॉडनी ही या लाईनची डायरेक्शन दाखवलेली आहे, म्हणजे ही पाण्याची धार 100% चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो याच्यानं पण तुम्हाला पाण्याची धार किंवा त्याची डायरेक्शन कशी माहीत होते. हे बघा, ही लाईन अशी तिरकी गेलेली आहे, इकडून तिकडून येऊन अशी तिरकी गेलेली आहे. आता काही पानाडी मित्रांनो शकतात हे बारके रॉड बारीक पाण्याला फिरतात. तर मित्रांनो आता मी तुम्हाला हे रॉड त्या ह्या ज्या ड्राय पाण्याच्या धारा आहेत त्यांना किती पाणी दाखवते आणि करतात हे दाखवतोय. मी तुम्हाला दाखवली होती ही पहिली पाण्याची धार आहे जे मी तुम्हाला बारक्या रॉडवर दाखवतोय. आता या लाईनला किती पाणी आहे मी तुम्हाला दाखवतो याच्या इथून. म्हणजे ही लाईन रेग्युलरली 1 इंच चालण्याचे चान्सेस आहेत, पण तरी पण या लाईनला कुठल्याही प्रकारचं पाणी आलेलं नाही. आता ही दुसरी लाईन आहे, याला पण जवळपास 0.75 इंचाच्या आसपासचं पाणी असणार आहे याच्या आधी, परंतु याला पण कुठल्याही प्रकारचं पाणी आलेलं नाही. ते आपण एक रॉडवर लगेच ओळखून घेऊ शकतो. आता हे पण बारीक 11 इंची रॉड आहे, त्यामुळं पानाडी मित्रांना असा डाऊट येईल की हे बारीक पाण्यावर फिरतात. तर आता हे रॉड आहेत, ही जवळपास 1.5 फुटाचा रॉड आहे आणि माझ्या मते 12 mmचा रॉड आहे, जवळपास 1-1 किलोचे रॉड आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो, बारीक धारा जरी म्हणलं तरी पण बघा आता हे कसे फिरतात.
हे ह्या लाईनला सोडत नाहीत. हा रेग्युलरचा अभ्यास आहे, त्याच्यावरून सांगतोय. आता बघा बघा हे किती ताकदीनं, मी एकदम ताकदीनं धरलं याला, तर हे रॉड फाकतायत. म्हणजे बारीक धारा कशाला म्हणायचं आपण? घरामध्ये आता एवढ्या पाण्याच्या धारा आहेत, बारीक धार कशाला म्हणायची? ही दुसरी धार, हे बरोबर 0.75 इंचच दाखवते. आता इथे एक आहे तिसरी धार. तर मित्रांनो, ही जवळपास 1.25 इंचाची पाण्याची धार असल्यागत आहे, 1 ते 1.25 इंचाची. याच्यावर सुद्धा ताकदीनं हा रॉड खेचतोय. तर ही तिसरी पाण्याची धार आहे जी ड्रायमधली होती. आता ही चौथी पाण्याची धार दाखवतोय, ही पण ड्रायमधलीच होती. ही धार मात्र बारीक आहे, ही धारसुद्धा बारीक आहे, तरीसुद्धा इथं रॉड बघा कसा फिरतोय. म्हणजे हे मोठे जे रॉडचा जो विषय आहे तो विषय मी तुम्हाला क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय की बाबा हे ड्राय असलं तरी कसं ओढून घेतात. बऱ्याच पानाडी मित्रांना वाटतं की बारके रॉड असले की बारक्या पाण्याला खेचतात, परंतु मोठे रॉडसुद्धा बारक्या पाण्याला खेचतात, हेच तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आता हे तर मात्र चालू लाईन आहे जी मी तुम्हाला आत्ता दाखवली होती. याच्यावर मात्र जवळपास 0.75 इंचापर्यंत ते 1 इंचापर्यंत पाणी आहे जे आपल्याला CPVC रॉडनी दाखवलेलं होतं. तर मित्रांनो, जो तुमच्या मनातला भ्रम आहे अभ्यास करत असताना की हे बारके रॉड सगळ्याच बारीक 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 पाण्याच्या धारांवर किंवा सगळ्या पाण्याच्या धारांवर रिस्पॉन्स देत, काहीच नाही. जिथं हे रिस्पॉन्स देतात तिथं हे पण रिस्पॉन्स देतात, जिथं हे रिस्पॉन्स देतात तिथं हे पण देतात. तर हे दोन्ही एकमेकाच्या पाण्याच्या धारांना दोन्हीही रॉड रिस्पॉन्स देतात. त्यामुळं पहिला विषय पानाडी मित्रांनी डोक्यातून काढून टाकावा की बारीक रॉड हे सगळ्या पाण्याच्या धारांना रिस्पॉन्स देतात. त्याचबरोबर हा अभ्यास जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, तसंच भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझा जो बोरवेल रिसर्च चॅनल आहे स्पेशल हिंदी लोकांसाठी, त्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.